गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मला आदूला वॅक्सिनसाठी घेऊन जायचं आहे. 1 वर्षाच्या आधीची जी वॅक्सिन असते ना, ती त्याची एक बाकी आहे. आता जानेवारीमध्ये त्याचा बर्थडे, म्हणजे तो 1 वर्षाचा होईल, तर त्याआधी मला ती वॅक्सिन त्याला द्यायची आहे. सो आता मी त्याला वॅक्सिनसाठी घेऊन जाणार आहे. बघू आता, ते वॅक्सिन दिल्यानंतर तर खूप ताप वगैरे त्याला येतो. तर पुढचे 2-3 दिवस खूप कठीण असणार आहेत माझ्यासाठी, कारण त्याला सांभाळून घरातलं सगळं सांभाळणं खूप कठीण होऊन जातं. तर बघू आता, आज घेऊन जाते. चला आदू, तोची करायला घेऊन जायचे तुला? हो, तोची तोची काढायची, तोची तोची काढायची तुला. हॅलो कर, हॅलो हॅलो कर बेटा, हॅलो, हाय आदू. तर वॅक्सिनला जाण्याआधी सगळी कामे आवरून घेतली, कारण आतापर्यंतचा अनुभव आहे की त्याला जर जास्त त्रास व्हायला लागला तर तो मला जागेवरनं पण उठू देत नाही. म्हणून मग सगळी कामे जशीच्या तशी राहून जातात. म्हणून आधी सगळी कामे आवरून घेतली. त्यानंतर आम्ही निघालो. जास्त लांब नव्हतं, क्लिनिक जवळच होतं. मी आधीच्या वॅक्सिन पण तिथेच दिल्या आदूला. आता हा इतका छोटा आहे ना की याला अजिबातच काही कळत नाही की ही लोकं आपल्याला कुठे घेऊन चालली म्हणून. तो मस्त बिंदास जातोय. ज्याला कळतं त्याला भीती वाटते, त्याला तर त्यातलं अजून काही कळत नाही, म्हणून कसलीच भीती नाही. आता आदूला वॅक्सिन द्यायचं म्हटलं की मलाच खूप टेन्शन येतं आणि भीतीही खूप वाटते, कारण काही व्हॅक्सिनचा इतका ताप येतो ना की आपल्यालाच कसं तरी होतं. आता आपण जेव्हा कोरोनाच्या वेळी वॅक्सिन घेतल्या होत्या ना, तेव्हा आपल्याला किती त्रास झाला होता. अगदी तसंच या लहान लेकरांना पण त्रास होत असतो. एक आई म्हणून आपल्याला आपल्या बाळाला इतक्या वेदनांमध्ये बघताना खूप जास्त त्रास होत असतो. असो, किती जरी काहीही झाले तरी वॅक्सिन तर घ्यावेच लागणार आहे, कारण ते पण खूप महत्त्वाचे आहे. नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर इमिडिएटली तर त्याचा इफेक्ट होत नाही, हळूहळू व्हायला सुरुवात होते. आता थोडं किरकिर करायला लागला होता आदू, पण यावेळी मला डॉक्टर बोलले होते की या वॅक्सिनचा काही जास्त ताप वगैरे नाही येणार आणि सूज पण नाही येणार. सो म्हणून मी थोडी रिलॅक्स होती. तर त्यानंतर तो थोडं किरकिर करत होता म्हणून त्याच्यासोबत थोडं खेळली, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि मग त्याच्यानंतर त्याला शांत झोपवून दिलं. तो थोडा गाढ झोपला होता. रेग्युलर कामे तर माझी सकाळीच झाली होती, पण म्हटलं आता तो एवढा गाढ झोपला आहे, शांत झोपला आहे, तोवर मग बाकी घरातील थोडी राहिलेली कामही आपण करून घेऊ. मग थोडं कपाट वगैरे मी नीट लावून घेतले. कपाटातल्या थोड्या वस्तू इकडे तिकडे झाल्या होत्या म्हणून त्या जरा नीट लावून घेतल्या.
आता माझ्याकडे हे स्टँड आहे, ज्यात मी आम्हाला रेग्युलर ज्या वस्तू लागतात ना ते ठेवत असते. आणि त्याचं असं होतं की मी त्यात वस्तू नीट ठेवत असते आणि आदू आला की तो त्या सगळ्या वस्तू खाली फेकत असतो. दिवसातून 2 ते 3 वेळा असं होतंच, म्हणून मग मला जरा ते नीट करून ठेवावं लागतं. त्यानंतर आता माझ्या या बेडची गादी ना ती थोडी मोठ्या साईजची आहे, तर त्यासाठी मला जरा मोठ्या साईजचेच बेडशीट घ्यावे लागतात, कारण आपण जे रेग्युलर डबल बेडचे बेडशीट आणतो ना ते गादीला खूप छोटे पडतात. आता हे बेडशीट मी ऑनलाईन मागवलं आहे, पण तेही खूप छोटं पडतं, पण मला ते खूप जास्त आवडतं म्हणून मी ते थोडं ॲडजस्ट करून त्याला टाकत असते. आता बेडशीटसोबत जे पिलो कवर भेटलेत ना थ्रिलवाले, ते पण खूप छान आहेत आणि ते सोबत जे हे दोन छोटे पिलो भेटलेत ना ते तर मला खूप आवडतात. त्यानंतर हे स्टँड ज्यात मी कांदे, बटाटे आणि लसूण असं ठेवण्यासाठी घेतलं होतं, पण त्या जागेवर मी दुसऱ्याच वस्तू ठेवत असते. सो ते पण थोडं क्लीन करून नवीन न्यूजपेपर टाकून घेतलं आणि त्यात वस्तू ठेवून घेतल्या. आणि आता आदू झोपला होता ना त्या रूममध्ये पण बऱ्याच वस्तू अस्ताव्यस्त झाल्या होत्या, म्हणून मग मी तिथे अजिबातच आवाज न करता त्या वस्तू नीट ठेवण्यासाठी घेतल्या. आदू आवाजाने उठणार नाही याची काळजी घेतली, म्हणून अगदी हळूहळू कामे करावी लागली. आता हा टेबल यांचं वर्क फ्रॉम होम असायचं तेव्हा ते यूज करायचे, पण आता त्यांचं ऑफिस असतं म्हणून हा रिकामी असतो, तर त्यावर अशा वस्तू ठेवलेल्या असतात. आता ते पण वेळेवर व्यवस्थित नाही केला तर खूप जास्त पसारा होत असतो, म्हणून मी ते थोडं आवरून घेतलं.
आता यावेळी काही जास्त त्रास वगैरे आदूला नाही झाला. नॉर्मल ताप तर तो होताच आणि पाय पण थोडे त्याचे दुखत होते, कारण तो चालताना त्याला त्रास होत होता, म्हणून थोडं ह्या वॅक्सिनच्या वेळी बरं होतं. तर आता मी व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो परत भेटू, बाय.